या आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुमच्या सगळ्यांची वाट बघत आहे, तर लवकर लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला सगळ्यांची चाय पाणी झाली आहे का नाही नक्कीच कमेंट करा. तर चला, मी वाट बघतोय तुमची सगळ्यांचीच आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. बाकी तुमची सगळ्यांची चहा पाणी झाली की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, जय लहुजी आणि सर्वांनाच जय महाराष्ट्र. आपला लाईव्ह महाराष्ट्रामधून तुम्ही कुठून बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. तर सगळ्यांचाच मी स्वागत करतोय आपल्या लाईव्ह मध्ये. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. अजून आपल्या लाईव्हला कोणी जॉईन झालेलं नाही तर लवकरात लवकर मोठ्या संख्येने आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा. आणि लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्की सांगा. नमस्कार दाजी, नमस्कार तुम्हाला पण. माझा लाईव्ह तुम्हाला कसा दिसतोय आज नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लवकर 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 पटापट या लाईव्हला. घ्या दाजी चहा. हो, आता चहाच घ्यायचा आहे, चहा घ्यायची वेळही झालेली आहे. काय म्हणता मग, काय चाललंय तुमचं? लाईक केलंय त्यासाठी तुमचं धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये या, पटापट कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह कोण बघताय नक्की सांगा. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट. छान दिसतायत, ओके thank you. Live भुतत नाहीये ना, क्लिअर दिसतोय ना? बस मी घेतलाय चहा, ओके. आम्हाला आता ज्येष्ठ चहा घ्यायचा आहे. लाईक केलं त्यासाठी तुमचं धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा. मग बाकी काय चाललंय तुमचं दीपाली ताई? आज खूप लवकर तुम्ही भेट दिली आपल्या लाईव्हला. ताई कुठे गेली? ताई बाहेर आहे. अर्चना दिदू मम कुठे गेली?
हा आहे इथं. ते हो भाई, पाणी आलं.
या लवकर लवकर पटापट पटापट. बाहेर पाणी आलेलं आहे नळाला, तर तुमची ताई पाणी भरत आहे. तर चला पटापट पटापट, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा लवकर लवकर या लाईव्हला पटापट.
हे का तर
सगळ्यांचं welcome आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक केलं नसेल तर लाईक करा लवकर लवकर. दीपाली ताई, ताई पाणी भरत आहे, पाणी आलेलं आहे. कारण की इकडं पाच साडेपाच वाजता पाणी येतं आपल्या नळाला. आलं का छान पाणी? रे नाही आलं अजून?
नाही.
या लवकर.
चला लवकर लवकर या, पटापट पटापट.
वाट निघतच नाही
तुम्हाला सगळ्यांचाच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक केलं नसेल तर लाईक करा, लवकर लवकर या लाईव्हला पटापट जॉईन व्हा. आणि सगळ्यांना विनंती आहे, सभी को तहे दिल से एक रिक्वेस्ट है कि लाइक करो. जिन्होंने लाइक नहीं किया तुरंत लाइक करो फटाफट. सभी को रिक्वेस्ट करना हूँ, लाइक करो फटाफट. लाइव कहाँ से देख रहे हो जरूर बताना. मेरे लाइव में आना. आप मेरा लाइव कौन से जिले से, कौन से तालुके से देख रहे हो बता दीजिए. तर चला लवकर लवकर या. अं, दीपाली ताई गेलात का तुम्ही आपल्या लाईव्हहून? सगळ्यांचंच welcome माझ्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतोय तुमच्या कमेंटची, तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. आणि सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही फक्त आणि फक्त हिंदी आणि मराठीमध्येच कमेंट करता याची आशा आहे की तुम्ही सगळ्यांनी फक्त हिंदी आणि मराठीमध्ये कमेंट करायची आहे. तर चला लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा आणि हिंदी आणि मराठीमध्ये कमेंट करा. तुम्हा सगळ्यांचंच welcome आहे माझ्या लाईव्ह मध्ये. ज्याचं हाय हाय, तुम्हाला लाईक केलं नसेल तर लाईक करा पटापट. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर आणि मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. मनीषा ताई लाईक, खूप छान. मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये प्लीज. चला लवकर लवकर. सत्तावीस नंबर लाईक केलं नसेल तर लाईक करा सगळ्यांनी पटापट आणि मराठीमध्ये कमेंट करा. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, हिंदी नो, इंग्लिश. भाऊ भाऊ तुझ्या गावचं नाव काय आहे? बाळू दादा. दादा माझ्या गावाचं नाव आहे जालना. जय भीम. जय भीम तुम्हाला पण. पॅच सरिता ताई मराठीत कमेंट करा, मराठीत कमेंट करा प्लीज. सोनी सोनी ताई मराठीत कमेंट करा. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. विनंती आहे तुम्हाला. लाईक केलंय त्यासाठी धन्यवाद. पटापट पटापट लाईक करा लवकर लवकर सगळ्यांनी आणि मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही फक्त मराठी आणि हिंदीमध्ये कमेंट करायची आशा करतो. तुम्ही आपल्याला महाराष्ट्रातून बघताय तर मी नक्कीच तुम्हाला विनंती करतो की मला फक्त मराठी आणि हिंदीमध्येच कमेंट करा आपल्या लाईव्हच्या माध्यमातून, फक्त आणि फक्त मराठी आणि हिंदी. तर चला लवकर लवकर या आणि कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कुठून बघताय सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट पटापट. जेवण झालं का? हो. जय शिवराय दादा तुम्हाला पण. खूप छान तुमचे व्हिडिओ असतात. पप्पूची कॉमेडी आम्ही दुसऱ्या चॅनल माझ्या चॅनल बघितली आहे तुमची पप्पूची कॉमेडी, खूप छान. Like done, okay, thank you दादा.
आणि मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी पटापट, लवकर लवकर. जेवढी फॅमिली आपली महाराष्ट्रातून आपला लाईव्ह बघत आहे, धन्यवाद दादा, ओके thank you. त्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. और जो उत्तर प्रदेश यहाँ से देख रहे हैं वो मुझे हिंदी कमेंट करो, इंग्लिश नहीं. झालं का चहा? नाही दादा, अजून चहा वगैरे नाही झाला, चहा करायचा आहे आता. तर चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हला. आठ नंबरला लाईक डन केली. ओ ओ ओ ओ welcome तुमचं कांबळे साहेब, आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Thank you, तुम्ही आठ नंबरला लाईक डन केले आहे त्यासाठी. या लवकर लवकर पटापट पटापट लाईक करा ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी, आणि कमेंट बॉक्स मध्ये या.
असं म्हणजे काय?
मी आलो, ओ ओ ओ आलो. ओके, welcome तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. आणि तुम्ही फटाफट आता तुम्हाला लाईक करायचं माहित झालं आहे. आप कहाँ से हो? ठाणे.
हे असं करतात बघ, बरोबर. नको, ते लय घाण दिसतंय, नको ना.
मनीषा दीदी, आप मुझे मराठी में कमेंट करो प्लीज, या हिंदी में कमेंट करो.
ते गदळ दिसतंय ना गं, म्हणून मला माहिती पण नको तसं ना गावात. पाणी नाही प्यायचं चांगलं.
ते माझे दाजी आहेत, कोणी गैरसमज करू घेऊ नका प्लीज. कांबळे साहेब नाही, ससाने आहे. हो, सॉरी हा, <laughs> मी सात नंबरला लाईक डन केला आहे. Okay, thank you. Kamble साहेबाचंच नाव आलं बरं का, ससन साहेब, सॉरी. बरं, माझा लाईव्ह तुम्हाला आज व्यवस्थित दिसतो का सांगा बरं मला पटकन. ससने दादा नमस्कार. अं, दीपाली ताई म्हणतात ससने दादा नमस्कार तुम्हाला. आणि पप्पूची कॉमेडी दादा कमेंट बॉक्स मध्ये या. हो, खूप छान दिसत आहात तुम्ही, एकदम फ्रेश. Okay, thank you. नमस्कार. ओ माय दीपाली ताई. बाळू बाळू कशाला फोन करायला? माझ्या फोन फोन लाव.
आ
माझं नाव
काय
रमेश आहे. आता तुमचं नाव जरी रमेश असलं <laughs> तरी आपल्याला जे चॅनलचं तुमचं दिसत आहे तेच नावानं आपण बोलणार ना, कारण की नंतर लक्षात नाही राहणार तुमचं नाव.
बोल.
तरी पण thank you, तुम्ही तुमचं नाव मला सांगितलं रमेश आहे म्हणून thank you तुम्हाला मनापासून. रमेश दादा जय शिवराय. दीपाली ताई म्हणतात रमेश दादा जय शिवराय तुम्हाला. चला लवकर लवकर या पटापट पटापट. ए अर्चना लाव रे पटकन फोन.
लावायला लागले.
राजेश दादा जय शिवराय. चला लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी. दीपाली ताई नमस्कार. दीपाली ताई नमस्कार. सचिन साहेब वेल येतात. अच्छा. दीपाली ताई जय शिवराय. संदीप साहेब म्हणतात दीपाली ताई जय शिवराय.
हॅलो. हा, काय हो? कोणी म्हणजे? नाही नाही, कोणीच नाहीये. बोला बी नाहीये.
चला लवकर लवकर पटापट पटापट.
हा, बर बर, पाठवते कोणी असलं तर.
मनीषा ताई नमस्कार. मनीषा ताई हिंदीमध्ये कमेंट करतात, इंग्लिशमध्ये कमेंट करतात, त्यांचं काय समजत नाही. त्यांना सांगतो मराठीत कमेंट करा, तुम्ही कुठून आहे.
आपल्याला.
चला लवकर लवकर पटापट पटापट. जय महाराष्ट्र. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट पटापट. ओके, thank you Manisha ताई. मराठीमध्ये कमेंट करा किंवा हिंदी में कमेंट करो, नो इंग्लिश.
हे चपला
चला पटापट पटापट लवकर लवकर या बरं.
कडी लावून गेले, कडी खोलायची.
हो, मी त्यांना मग सांगितले ठाण्यामधून आहे म्हणून. दाजी मनीषा ताई बोलतात, तुम्ही कुठून आहेत? ते हिंदीमध्ये बोलतात, कधी मराठीमध्ये, मरा इंग्लिशमध्ये कमेंट करतात मराठीमधून, कधी इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये करतात. चला पटापट पटापट लवकर लवकर. बाकी सगळ्यांची चाय पाणी झाली का? ससन साहेब खाली या कमेंट बॉक्समध्ये, शिशून खाली या पटकन. कुठे राहिले सचिन दादा? सचिन दादा काय माहिती, ते थोडा टाइम येतात आपल्याला येऊन लगेच निघून जातात. हो माय दीपाली ताई तब्येत बरी आहे काय आता? हो माय दीपाली ताई तब्येत बरी आहे का आता? सांगा लवकर त्यांना. <laughs> हो सर, यांना ब- आता बरी आहे तब्येत, मी सांगितलं त्या त्यांना. जय महाराष्ट्र. चला पटापट पटापट. मग बाकी काय चाललंय तुमचं?
हो ससाने दादा बरी आहे आता, आता बरे आहेत त्या, बरी आहे आता मी. भाऊजी मी नाही जात शिशीवर. <laughs> अच्छा, मला वाटलं शिशीवर गेले का काय.
हं?
या लवकर लवकर पटापट पटापट.
म्हणतोय जग सारे झोपले मी,
लक्ष राहू द्या आमच्याकडे तुमचं. अरे यार नक्कीच नक्कीच राहील, बस लक्ष राहू द्या आमच्याकडे तुमचं. अं, संदीप दादा तुम्ही कुठून आहात? लवकर लवकर लाईक डन करा. अजून कोणी आलंच नाही, आता बघू. आले होते सगळे पण ते गेले, कारण की ते सगळे हिंदीवाले होते. आपण फक्त आणि फक्त महाराष्ट्र मराठी प्युअर.
जग सारे झोपले तो नाही झोपला,
रमेश, रमेश नाही ते काय म्हणले, रमेश म्हणले का?
दिन रात्र कष्ट करून देशासाठी लढला.
दादा तुम्ही कुठून आहात? दीपाली ताई मी करमाळा, जिल्हा सोलापूर. सैराट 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 सैराट. तुम्ही तर फक्त सैराटच्या गावातूनच आपला लाईव्ह सैराटची फॅमिली बघत आहे, माहिती आहे का तुम्हाला? रमेश दादा आपली फॅमिली सैराटची फॅमिली बघत आहे, परशाची फॅमिली आहे आपल्या लाईव्हला आता सध्या जस्ट.
आले.
या लवकर लवकर पटापट कमेंट करा.
बोलली
गेली काय असेच बसले.
करमाळ्यामध्ये कुठे राहता दादा तुम्ही?
काय म्हणते? काय नाही.
आमचे ससाने साहेब म्हणतात करमाळ्यामध्ये कुठे राहता तुम्ही, सांगा लवकर.
बोलायला लावली त्याला.
कोणाची चप्पल आणलीस?
आपल्या इथं ती घालून गेले.
चप्पल नव्हती आपल्या दारात पुढे.
चला पटापट पटापट लाईक करा, लवकर लवकर कमेंट करा. काय झालं साहेब?
मान हे बिजली बाया कशी
ही सदानी गोरी.
गोरे मुखड़े पे काला काला चष्मा.
बाप मारा हम.
रमेश दादा, तुम्ही करमाळ्यात कुठं राहता सांगा लवकर कमेंट करून. लाईव्ह बघत असताना तर
दूध बीत आणायचंय का?
पटकन सांगा लवकर लवकर.
आणि ह्याच्यातूनच आणावं लागेल.
मग आता बघा हे.
मी प्रॉपर करमाळ्याचा आहे, पण मी सध्या
लय नाही, जास्त नाही, थोडं थोडं तरी मी बघते सौ रुपये.
एक पंधरा वाली तिला चाय.
बाहेर आहे. चहा पाणी झाला का भाऊजी?
तर बायाचे वीस रुपये.
नाही, आता चहा पाणी करत आहे. कोण आहेत हे?
त्याच्यातून पन्नास रुपये मी देते मला तुझेवाले, मग मी माझे काढले तुला देते.
काय आपले ससाने साहेब आहेत ना. ससाने साहेबाला सगळं माहित आहे करमाळ्याचं टोटल डिटेल, काही विचारा त्यांना.
एक पंधरा वाली घ्या, एक पाच वाली चाय आणि वीस रुपये तिला दे. तिथे झालं आणि सांग तिला दिया म्हणून.
हा.
चला पटकन पटकन लवकर, सहा वाजले अर्चना.
हा.
आडनाव काय आहे तुमचं?
जग सारे झोपले तो नाही झोपला, रात दिन देशासाठी तो लढला.
सध्या आडनाव सांगू शकत नाही, सॉरी. काय झालं?
ला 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 ला.
एकदा चॅनल आपल्या समोर येऊ द्या मग. थोडा प्रॉब्लेम आहे जरा. तरी पण लाईव्हला सांगायला काही नाही प्रॉब्लेम. आडनावाचा काय प्रॉब्लेम आहे लाईव्ह मध्ये? काहीच प्रॉब्लेम नाही.
त्यांना नसन आवडत.
मन्या पप्प्याची कॉमेडी. नाही, पण आडनावाला काय प्रॉब्लेम? आडनावाला काय प्रॉब्लेम आहे? ती अशी कॉमेडी करतात. सुंदर अर्चना ताई साहेब आवाज. हा, ताईचा पण आवाज छान असतो. तुमचं चॅनल मोना नाही झालं का अजून? चांगले चालतात व्हिडिओ. तुम्ही मला आडनाव सांगितले तर तुमचा सगळा बाय बेटा साहेब देतो.
आहे का तुम्हाला म्हणलं ना, तुमचं आडनाव सांगितलं की तुमचा सगळा बायोडाटाच आहे तिथं. मग
मी पंचवीस रुपये घेतले का पंचवीस रुपये घेतले.
तसं नाही दादा, लय ओळख आहे हो. हा, पंचवीस नाही घेतले, वीस
पोहोचले ना माणूस ससाने साहेब लय.
शपथ शपथ
घेतले.
चला पटापट पटापट लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा.
लय शपथ. पण फिटिंग का हात लागत ना पच्चीस
अं, मी सगळ्यांनी लाईव्हवर असं थांबा. करू का रे स्टॉप हे
पैसे
तोही शपथ.
लाईव्ह अर्चना?
बुडे, तुला म्हणायचं ना तुमचं वीस रुपये कुठे घेतले?
प्लीज नको सध्या. <laughs> अरे यार काय भानगड आहे यांची, मला काही कळतच नाही.
हा गुडे,
प्लीज नको सध्या.
ते हात पण बघ कसं असं कसं वाटतं तुला? एक बरोबर वाटतं का? एक लहान एक मोठा आहे.
चला शिशून खाली या, लाईक करा. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पटापट लाईक करा लवकर लवकर. ससाने दादा तुम्हाला काय करायचे आहे?
तिच्याकडूनच आपण तरी बी शिवून घेतो ना आम्ही.
बघू बरं किती रुपये घेतले.
काही करायचे आहे नाही सांगायचे न तर त्यांना.
पंचावन्न आहे तुला
अच्छा त्यांना नाही सांगायचे आहे तर.
तेवीस, पंचवीस, खरंच पंचवीस घेतले.
रवी कांबळे माहित आहे का
आणि तुला बोलता नाही आलं?
त्यांना होता
माझं चॅनल डी मोनोटाईज झालं, परत सुरुवात.
म्हणजे ती नुसती फिटिंग करायची वीस रुपये घेते साईडला.
हो
किती मजा आहे बघ तिची.
तुमचे व्हिडिओ मुळे तुम्हाला असं होऊ शकतं, कारण की तुम्ही जे व्हिडिओ टाकताय इतर जणांचे आहेत ना, ते अपलोड करून तुम्ही टाकताय, त्यामुळे होऊ शकतं तसं.
लावा मग, ऐ लावा लगेच. हा
महाराज.
लावा ना.
तूच बस, माझा नाही मतलब.
काय नाही होत आहे बरोबर.
बघ की.
डिलीट करा ते आणि रिटर्न लाईव्ह लावा.
अहो राजेश दादा, मी दोन हजारच्या आधीपासून मी बाहेर आहे कामानिमित्त.
नाही तू नको नको बसू मम्मी. का? तू नको बसू. चालेल.
अच्छा
मी नाही चहा घ्या बनवणार भात.
रवी कांबळे माझे मेवणे आहेत.
पप्पा बनवतो.
तू तू बनव, पप्पाला थोडा बनव.
जाऊ दे, त्यांना ओळख वगैरे नका विचारू. आणि सगळ्यांनी असं थांबा, मला एक फोन येतो बरं का, त्यासाठी सॉरी. लाईव्ह कोणी जाऊ नका, ससान साहेब लाईव्ह जाऊ नका आणि ज्ञानेश्वर दादा लाईव्ह जाऊ नका, दीपाली ताई लाईव्ह जाऊ नका.
बनव ना थोडं.
फोन येतो, एक दोन मिनिटं थांबा सगळ्यांनी, वेट करा दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं प्लीज.